श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि हा जो अभिषेक आहे, ही जी पूजा आहे ती केदार गुरुजींनी अक्कलकोटमध्ये केली होती, त्याचा हा व्हिडिओ आहे. तर अक्कलकोटमध्ये जेव्हा बाळाप्पांचा मठ बघितला त्यानंतर पुढे आम्ही हाक्याच्या मारुतीकडे जाताना आम्हाला हे एकमुखी दत्तांचं मंदिर पाहायला मिळालं. तर अक्कलकोटमध्ये हे खूप कमी जणांना माहिती असेल. तर खूप सुंदर मूर्ती होती, त्याचेच हे चित्र बाहेर दिले आहे. आणि पहा, एकमुखी दत्तांचं मंदिर अक्कलकोटमध्ये आहे हेही बऱ्याच जणांना माहिती नसेल. तर तुम्ही अवश्य जेव्हा बाळाप्पा मठात जाल तेव्हा तिथून जवळच्या अंतरावर हे आहे. आणि जेव्हा आम्ही हाकेच्या मारुतीच्या मंदिरात आलो तर तिथला हा चलचित्र आहे जिथे बाळाप्पा महाराज बारा वर्ष तप केले. तर हे बाळाप्पा महाराज आहेत आणि ती एक छोटीशी गुहा ह्या हाकेच्या मारुतीच्या मंदिरात खालच्या बाजूला आहे. तर इथे स्वामींचा रामदास स्वामी ही खिडकी बघा, ह्या खिडकीतून वारं येण्यासाठी ठेवलं होतं. वरती मंदिर आहे आणि ह्या तुळजाभवानीचा फोटोसुद्धा इथे आहे. तर हे हाकेच्या मारुतीच्या गणपती सॉरी हाकेच्या मारुती मंदिरामध्ये हे आहे आणि खाली गाभाऱ्यात हे आहे. तर ती जागा तुमच्याशी शेअर केली आणि बऱ्याच जणांना हे माहिती नव्हतं. तर हे आत्ता जे दिसतंय ते आपल्याला त्या काळातील म्हणजे हा जुना राजवाडा आहे. तर आम्हाला रात्रीच्या वेळी हे दिसला तर आम्ही तेही पाहिलं, कारण बहा महाराज इथे काही काळासाठी वास्तव्याला होते. तर आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करत होतो की इथे महाराज असताना कशा कशी रचना असेल किंवा महाराजांचा स्पर्श झालेली ही पवित्र भूमी आहे. तर नक्कीच इथे सुद्धा आपण जाऊन बघावं की इथे काय आहे, कसं आहे. तर कदाचित आपण ह्या काळी असेल नसेल माहिती नाही, पण आत्ता जर आपण तिथे जात असेल तर आपल्याला नक्कीच पाहायला आवडेल. त्यामुळे आम्ही रात्रीच्याच वेळी इथे गेलो आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही त्यानंतर अशा बऱ्याच गोष्टी पाहिल्या अक्कलकोटमध्ये ज्या बऱ्याच जणांना माहिती नव्हत्या, त्या आम्हाला इथे पाहायला मिळाल्या. म्हणजे ही स्वामींचीच इच्छा होती की आम्हाला त्यांनी दाखवलं. तर वटवृक्ष मंदिरामध्ये सकाळी जेव्हा आम्ही गेलो तेव्हा तिथलं हे दर्शन आहे. तर हे महाराजांचं शेजघर आहे वटवृक्ष मंदिरातील. आणि मागच्या वेळेला आम्हाला इथे खूप सुंदर सेवा मिळाली होती, शेजघर जवळून आणि अगदी डोके टेकला टेकायला मिळालं, महाराजांची सेवा करता आली, महाराजांचे हातपाय दाबता आले. तर हे दादा जे आहेत ते आरती सकाळची काकड आरती झाल्यानंतर अखंड ते ही वात संपेपर्यंत तिथे उभे असतात. मग प्रत्येकजण ही आरती घेत असतं. तर पहा इथे आपण पाहतोय आता वटवृक्ष मंदिरातील हा ही जी गर्दी आहे ही काकड आरतीला आलेली ही सर्व मंडळी आहेत. तर बरेच असे भाविक आहेत की ते कितीही गर्दी असेल आणि काही असेल तर ते येत असतात. आणि महाराजांच्या महाराजांचं बोलवणं जेव्हा येतं तेव्हा आपण खूप भाग्यवान असतो. आणि इथे पहा, मी तुमच्याशी जी स्क्रीन शेअर करत आहे, कारण गाभाऱ्याच्या तिथे मोबाईल शूटिंगसाठी अलाउड नाही आहे, पण बाहेरच्या दिशेला आहे म्हणून मग तुमच्याशी थोडंसं तिथला जो एल हे स्क्रीन होता तो तुमच्याशी शेअर करायचा मी प्रयत्न केलेला आहे. कारण पण थोडं लाईट इफेक्टमुळे थोडंसं तुम्हाला गाभारा दिसत नसेल.
तर अगदी अक्कलकोटमधल्या ह्या प्रत्येक ठिकाणी महाराजांचं वास्तव्य होतं आणि त्यामुळे आपल्याला ह्या प्रत्येक गोष्टी म्हणजे महाराजांचा आशीर्वाद किंवा महाराजांची तिथे आपल्याला कुठेतरी जाणीव होत असते. महाराज आपल्या आजूबाजूलाच आहेत अशीच आपल्याला जाणीव होत असते. आणि हेच ते वटवृक्ष मंदिर आहे जिथे महाराज बसायचे चोळापांच्या घरी आणि ह्या वटवृक्षाखाली महाराजांचं वास्तव्य होतं. तर तुम्ही अजूनही कोण अक्कलकोटला गेलं नसेल तर त्याने अवश्य अक्कलकोटला एकदा तरी जाऊन यावं, म्हणजे आपल्याला वारंवार जाण्याची इच्छा नक्कीच होते. तर वटवृक्ष मंदिराच्या इकडे तर इथं बऱ्याच जणांनी धागे बांधलेले आहेत काहीतरी. आणि इथे पहा महाराजांच्या एक चरण पादुकासुद्धा ह्या वटवृक्षाखाली आहेत. ते एक छोटंसं मंदिर आहे, तो मी तुमच्याशी दाखवायचा प्रयत्न करते. खालच्या बाजूला आहे हा व्हाईट संगमरवरी फरशीमध्ये ते बनवलेलं छोटंसं मंदिर आहे जिथे पादुका आहेत. आणि मागच्या वेळी आम्हाला तिथे जाऊन दर्शन घेता आलं, पण ह्यावेळी तिथे थोडंसं बंदी आहे. हे पहा इथे एक कुत्रा बसला आहे. तर आम्ही जिथे जाल तिथे हे असे प्राणी पक्षी यायचे आणि तो कुत्रासुद्धा आमच्या इथेच येऊन बसला होता. मग म्हणून मग त्याला आम्ही इथे बघा आपण बघतोय बरेच भाविक येत आहेत, काही जण सेवा करतायत तर काही जण नामस्मरण करतायत, कोण जप करताय, कोण मुजरा करताय. तर प्रत्येकांना इथे जी सेवा रुजू करायची आहे ती महाराज ती सेवा करून घेतच असतात. बऱ्याच महिला पुरुष. आणि इथे एक स्टॉल आहे तर ह्या स्टॉलवर आपल्याला बरेच काही पूजेचं सामान साहित्य किंवा स्वामींच्या ह्या पादुका, स्वामींचे मूर्ती आणि स्वामींचे फोटोज, त्यानंतर काही वेगवेगळे यंत्र आहेत, कवड्या आहेत, महाराजांचे स्टिकर आहेत, किचन्स आहेत. तर हे बऱ्याच वस्तू अशा आहेत. बघा हे महाराजांच्या सुंदर सुंदर मूर्ती आहेत वेगवेगळ्या आकारामधल्या. आणि इतके सगळे महाराज बघून खूप खूप असं सुंदर वाटतं, त्यातनं खूप छान ऊर्जा मिळत असते आपल्याला. तर परत एकदा मी तुम्हाला वटवृक्षाचा जो गाभारा आहे तिथेपर्यंत न्यायचा प्रयत्न करत आहे. आणि हा बघा हा हे स्वामी महाराज, हे हा जो श्वान आहे हा आमच्या जवळच परत एकदा आला होता आणि आम्ही सारामृताचं वाचन करत होतो आणि हा श्वान आमच्या जवळच येऊन थांबला होता, जणू काही महाराजांचा दूतच होऊन आला होता तो आमच्यासोबत. त्यानंतर आम्ही मग त्याला बिस्किट वगैरे खायला दिले होते, कारण तो जातच नव्हता तिकडून. मग आम्ही तिथेच त्याला थांबू दिलं, मग काही बिस्किट दिले. तर अशा प्रकारे तिथे खूप छान सुंदर अशा वातावरणात अगदी शुभ लहरीमध्ये आमचं हे सगळं दर्शन होत होतं. त्यानंतर सारामृताची सेवासुद्धा महाराजांनी तिथे आमच्याकडून करून घेतली. आणि हा श्वान काही केला जातच नव्हता. परत दुसरा श्वानसुद्धा तिथे आला होता, तोही बिस्किट खात होता, त्यालाही बिस्किट आम्ही दिले होते, कारण आपल्याकडे जो खाऊ आहे तो त्यांना द्यावा हीच एक इच्छा होती, म्हणून आम्ही त्यां आणि इथे आम्ही मुजराही महाराजांना करत आहोत. कारण पहा आपण एवढ्या लांब येतो तर महाराज तिथे आहेत हे आपल्याला माहिती असतं. महाराज तर सगळीकडेच असतात, पण जेव्हा आपण मूळ स्थानावर जातो तेव्हा तिथली ऊर्जा काही वेगळीच असते. तर आपण अवश्य अशा सेवा नक्कीच कराव्यात. तर इथे पहा गाभाऱ्यात तर काही दिसणार नाही, पण ठीक आहे, तुम्हाला जेवढं काही मला तुमच्याशी शेअर करता येईल त्या गोष्टी मी शेअर केल्या, कारण बरेच जण अजून अक्कलकोटला एकदाही गेलेले नाहीत असेही भाविक आहेत. तर पहा महाराजांचा आता किती सुंदर फोटो दिसतो इकडे आपल्याला, अगदी साक्षात महाराजच आपल्या समोर असे बसलेले आहेत असाच भास होतो. तर जे भाविक यांनी जवळून ते फोटो पाहिले आहेत त्यांना माहिती आहे की हा किती सुंदर असा महाराजांचा फोटो आहे. आणि पहा इकडे परत एकदा स्क्रीनवर स्वामींचा स्वामींच्या गाभाऱ्यातील दर्शन होत आहे आपल्याला. तर समोर आपण बघतोय एवढ्या गर्दीत सुद्धा बऱ्याच ताई सेवेकरी वगैरे किंवा गाभाऱ्यामध्ये बरेच जण सेवा. हा आमचा विरू जरा झोप आली आहे. महाराजांना मुजरा करून आम्ही पुढे मग महारा तिथे बघा स्वामी समर्थांचा मोठा महाराजांची मोठी प्रतिमासुद्धा या वटवृक्ष मंदिरात आहे. आणि महाराजांना मुजरा करून झाल्यानंतर आम्ही मग पुढे गेलो. तर बघा ही जी मुद्रा दिसते, प्रतिमा दिसते, तर ती रुद्राक्षांपासून बनवलेली आहे. तर भरपूर रुद्राक्ष वापरून इथे ती प्रतिमा बनवलेली आहे. तर ह्या मंदिराचं रिनोव्हेशन केले आहे गेल्या एक दोन वर्षामध्ये आणि ह्या वर्षभरामध्ये ही सुंदर अशी रुद्राक्षांची प्रतिमा केली आहे. बरेच भाविक इथे येऊन महाराजांसोबत फोटो काढण्याचा प्रयत्न करत होते, कारण इथे आल्यानंतर सगळ्या आठवणी आपल्याला बऱ्याच जणांना कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवायच्या च्या मोह आवरत नाही, त्यामुळे बरेच जण इथे जाऊन महाराजांसोबत फोटो काढत होते. तर आम्ही सुद्धा काही फोटो काढले. त्यानंतर समोरच्या गाभाऱ्यामध्ये सुद्धा महाराजांची ही सुंदर अशी मूर्ती आहे. तर अगदी ह्या ठिकाणी सुद्धा बसून बऱ्याच सेवेकरी वाचन करत होते. अजून एक इथे एक मूर्ती आहे जिथे महाराज अगदी साक्षात बसलेले आहेत असाच भास होतो. तर ज्यां इथे परत एक जगदंबा मातेचा पण आहे पहा, साक्षात जगदंबाच इथे बसलेली आहे असाच भास होतो. आणि ह्या काही बॅरिगेटर्स पण लावलेले आहेत वटवृक्ष मंदिराच्या तिकडे, कारण इथे गर्दी आता हल्ली खूपच होते आहे, त्यामुळे गर्दीवर कंट्रोल करण्यासाठी हे बॅरिगेटर्स लावलेले आहेत. पूर्वी हे बॅरिगेटर्स नव्हते. प्रांगण खूप मोठं असं हे होतं. बाहेरच्या बाजूला स्टीलचे बॅरिगेटर्स दिसतात बघा आपल्याला. हा, तर हे जेव्हा जास्त गर्दी होते तेव्हा इकडे ह्या बॅरिगेटर्समधून जावे लागते, अदरवाईज हे आधी नव्हते. पण जेव्हा जेव्हा जमेल त्याने अवश्य इकडे बघा बऱ्याच ताई दादा नामस्मरण करता आहेत. त्यानंतर तर इथे आम्ही बाहेर आलो होतो आणि मग काही ज्यांना पूजेचं साहित्य हवं असेल ते तुम्ही घेऊ शकता. स्वामींचे स्टिकर्स हवे असतील किंवा मंत्रजपाचे युनिट हवे असतील तर तेही तुम्ही घेऊ शकताय.
हे पहा इकडे खूप सुंदर म्हणजे काय तुम्हाला काय हवं ते सगळ्या गोष्टी इथे मिळतात. तर तुम्हाला इथून काही फोटो, मूर्ती किंवा अजून काही पूजेचं साहित्य हवं असेल, शेला हवा असेल, शाल हवी असेल तर सर्व गोष्टी इथे मिळतात महाराजांच्या महाराजांसाठी. किंवा पूजेत तुम्हाला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत, तुम्हाला छोट्यापासून मोठ्या फोटोंपर्यंत हे सगळ्या गोष्टी मिळत आहेत. तर मी सुद्धा इथे आज डेस्कवर लावायला एक फोटो महाराजांचा घेतला होता ते डेस्कवर ठेवण्यासाठी. तसे माझ्याकडे भरपूर फोटो आहेत, पण जेवढे असतील तेवढे कमीच वाटतात. मी तुमच्याशी नक्की शेअर करेन तो सुद्धा फोटो. I think मी तो फोटो काढला आहे. मी तुम्हाला नक्कीच कुठल्या तरी शॉर्ट्समध्ये किंवा फोटोमध्ये नक्की दाखवेल, पोस्टमध्ये नक्कीच दाखवेल. आणि इथे मग काही प्रसाद बघा, मी जाताना परत एकदा तुम्हाला ही व्हिडिओ शूट केला आहे, कारण इथे खूप सुंदर असं एक डेकोरेशन, ही जी आर्किटेक्चर केलेलं आहे, डिझाईन केलेली आहे, खूप सुंदर वाटली. त्यामुळे परत एकदा मी तुम्हाला व्हिडिओ शूट केला आहे. मला ज्या ज्या गोष्टी दाखवता येतील त्या मी लाईव्हसुद्धा त्यावेळी जिथे जिथे जमेल, म्हणजे समाधी मठात असेल किंवा वटवृक्ष मंदिरात असेल, गाणगापूरला गेल्यानंतर असेल, तर ज्या लाईव्हसुद्धा काही गोष्टी दाखवता येतील, ज्या त्या पटकन असं तुम्हाला तिथे जॉईन होता येईल किंवा पटकन दर्शन होईल, म्हणून मी लाईव्हसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांना पाहायचं असेल तर मी पाहू शकता. आपण असं बऱ्याचदा होतं की इथे बरेच जण येऊन मग काहीतरी गोडधोड प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटत असतात. आणि इथे पहा एक ताई खूप सुंदर अशी रांगोळी काढली आहे त्यांनी ब्रह्मांड नायकाची, कारण अगदी पाच दहा मिनिटामध्येच त्यांनी ही रांगोळी काढली आहे. आणि बघा ही सुद्धा एक खूप मोठी सेवा आहे, कारण बघा महाराजांच्या दरबारात जी सेवा मिळेल ती आपण खूप आनंदाने करावी, त्याची खूप सुंदर अशी अनुभूती आपल्याला येतेच. कारण महाराजांच्या दरबारात आपल्याला काहीतरी सेवा मिळणे हे सुद्धा परमभाग्याचं असतं. आणि या ताईंना ताईंनी अगदी खूप सुंदर अशा हलक्या हातांनी ही अशी सुंदर अशी रेखीव रांगोळी काढली होती ब्रह्मांड नायकाची. त्यानंतर आम्ही पुढे जाता जाता तुम्हाला जे दर्शन देता येईल, ह्या दाखवता येईल वटवृक्ष मंदिरातील, तर ते तुमच्याशी मी शेअर केलेलं आहे. आणि परत एकदा हा पहा महाराजांचा हा फोटो आहे जो रुद्राक्षांपासून बनवलेला आहे. आज हे जे वटवृक्षाच मंदिरातील अक्कलकोटहून तुम्हाला जे दर्शन झालं ते कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत एकदा भेटू अशाच सुंदर व्हिडिओंसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.